हाय. तर म्हणजे लेडीज असेल तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. कारण घरातल्या घरात आपल्याला बिझनेस कसा करायचा मी ते थोडंसं सांगणार आहे, जसं की मी करते. तर काही क्वेश्चन असेल तर विचारू शकता. आता एकच जण लाईव्ह दिसतंय मला फक्त जॉईन झालेलं. काही कमेंट करा म्हणजे मी बोलू शकते. तर जाऊ द्या, मी गप्पा मारायला डायरेक्ट सुरुवात करते. आलेले व्यक्ती जॉईंट होतीलच नंतर. तर इथं तुम्हाला माहीत आहे मी घरातच म्हणजे माझं छोटंसं बेबी आहे देवांश. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला नक्की माहीत असेल. तर घरामध्ये माझे खूप म्हणजे छोटे छोटे खूप साऱ्या गोष्टी करते. म्हणजे ज्वेलरी मेकिंग करते, त्याचबरोबर कपडे पण सेल करते, त्यानंतर अस्तर फॉल पण ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर असं खूप काही म्हणजे मी छोट्या छोट्या गोष्टी करते. आणि मागच्या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहीत आहे मी कुल्फीचासुद्धा बिझनेस सुरू केला होता आणि त्याच्यानंतर केकचा पण केला होता. परत टेलरिंगचं पण करते. म्हणजे खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्या आपण घरात बसून करू शकतो. तर मग मला व्हिडिओज बनवायचा होता, पण व्हिडिओ बनवण्यापेक्षा म्हटलं लाईव्ह जावं, कारण आता चहाचा टाईम होऊन गेलेला आहे आणि थोडंसं फ्री असतात बायका, त्याच्यामुळं. तर तुम्ही मला कमेंट्स करा म्हणजे मी तुम्हाला थोड्याशा आयडिया देईल आणि मला पण तुम्हाला सोपं पडेल की सांगायला काहीतरी. त्यामुळे प्लीज कमेंट करा. आणि मग तरी मग मी तुम्हाला सांगते, नो म्हणजे पहिले नो इन्व्हेस्टमेंट बिझनेस सांगते मी. तर तुम्ही ना तिथं पिकोबॉलची मशीन जर घरात असेल तर पिकोबॉल करू शकता आणि ब्लाऊज वगैरे असेल तर शिलाई काम पण तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर अजून ना नो इन्व्हेस्टमेंट मंगळसूत्र म्हणजे जे आपण पोत वगैरे होतो या टाईपमध्ये किंवा अजून काय असतं, तुम्ही बघा आपण सोन्याच्या दुकानाच्या बाहेर जातो ₹100 म्हणजे 100च्या पुढेच पैसे घेतात. तर घरातल्या घरात तुम्ही असा बोर्ड लावू शकता की मंगळसूत्र वगैरे होऊन भेटेल वगैरे. आणि तो एक बिझनेस आहे नो इन्व्हेस्टमेंट. म्हणजे तुम्हाला काय 10-15 रुपये खर्च येणार ते त्याच्यामध्ये काळे मणी, थोडेसे गोल्डन मनी आणि बाकीचं त्यांचं मटेरियल असतं फिरकी, सुई आणि दोरा एवढंच लागणार आहे. आणि म्हणजे बेसिक तुम्हाला शिकून घ्यायचं आहे, तुम्ही यूट्यूबवर बघून पण शिकू शकता. तसं मी पण व्हिडिओ टाकलेले आहे बरेच आणि यूट्यूबवर खूप असे हे आहे यूट्यूबर की जे मंगळसूत्र मेकिंग वगैरे शिकवतात बायकाचे. मी खूप सारे व्हिडिओ बघितले आणि मी पण बनवून टाकलेले आहे, तुम्ही ते पण बघू शकता. त्यानंतर दुसरा बिझनेस आहे पिको फॉल. ते पिको फॉलमध्ये पण छान पैसा भेटतो. थोडेफार फॉल घरात भरून ठेवायचे, म्हणजे डझनावर घेतले तर तुम्हाला ते कमी किमतीमध्ये भेटणार आहे, नाही का? <laughs> Thank you sir. Detail information सांगा. ओके. तर मग ज्वेलरी मेकिंगचं आहे, त्यासाठी तुम्हाला पहिले क्लासेस करावं लागणार आहे, कारण बेसिक जेवढं मी शिकवलं आहे किंवा इतर व्हिडिओमधून पण तुम्हाला इतकी काही माहिती भेटणार नाही. कारण आता मी पण आहे, तर मग मी पण क्लास घेते, तर मला पण वाटतं की थोडेफार पैसे मला भेटावं म्हणून मी क्लास घेते, बरोबर? तसं फ्रीमध्ये तुम्हाला फुल डिटेल कोणी देणार नाही आहे. त्यासाठी तुम्ही एकदा गेले तर जाऊ दे 2-2,500 रुपये, पण तो क्लास करून घ्या. त्यांनी काय होतं की तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी की त्या नोटीस होतात, कारण पुढचा कसा बनवतो आहे, कुठून काय कसं करायचं, थोड्याशा डिझाईनची आयडिया येते आणि ते आपण करू शकतो. म्हणजे क्लास केला तरच तुम्हाला ते येईल. आणि तिथं थोडी इन्व्हेस्टमेंट पण आहे, कारण त्याचं मटेरियल थोडं महाग भेटतं. एक स्टोन जरी घ्यायचं म्हटलं तर 10, 20, 30 स्टार्टिंग प्राईज आहे. तसं तर मग खूप महाग महाग जातं, जसं की मीनाकरी कुंदन वगैरे आहे आणि त्याच्यामुळं आणि मग त्याच्या आणि तार वगैरे जे आहे, म्हणजे ज्या गेज वगैरे प्रेससाठी वेगळी, परत जे डायरेक्ट आपण नोजमध्ये हे एंटर करतो ते ते म्हणजे थोडंसं महाग जातं आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे म्हणून पण तुम्हाला त्यासाठी क्लास करावा लागणार आहे. आणि अजून ज्वेलरी मेकिंगमध्ये खूप सारं आहे, पण आता सध्या ट्रेंड मोत्यांची ज्वेलरी, म्हणजे तुम्ही बघितलं असं इंस्टाग्राम आणि आपलं म्हणजे जिकडं पाहू तिकडं मोत्यांची ज्वेलरी, नेम ज्वेलरी आणि सण वगैरे तेच चाललं आहे सध्या. त्यामुळं मोत्याची ज्वेलरी ट्रेंडमध्ये आहे, ती तुम्ही करू शकता, इतकी काय अवघड नाही आहे. पण क्लास करावं लागेल बेसिक, मला तरी असं वाटतं. आणि अजून ज्वेलरीमध्ये खूप साऱ्या छान छान आयडिया आहे. आणि एक त्याच्यामध्ये ॲड जर तुम्ही तो क्लास केला तर तुम्हाला काय करायचं आहे, मार्केटिंग छान करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही क्लास पण घेऊ शकता, सर्टिफिकेट वगैरे बनवायची आणि म्हणजे कस्टमर अट्रॅक्ट होतो तुमच्याकडं, कारण सर्टिफिकेट वगैरे बघितलं तर छान वाटतं, जसं की मी आता लावून ठेवलं आहे. आणि अजून सांगायचं म्हटलं त्याच्यामध्ये मार्केटिंगसाठी तुम्ही खूप साऱ्या अशा ज्वेलरी छोट्या छोट्या, जर तुम्ही माल भरलाच आहे, म्हणजे त्याचा रॉ मटेरियल भरलं आहे, तर ते तुम्ही काय करायचं आहे, बनवायचं आहे, म्हणजे बनवून ठेवायचं आहे थोड्याशा वस्तू. आता मला अचानक ऑर्डर आलेल्या, मी एकदा 5.5 डझनची ऑर्डर दिली, एकदा परत 1 डझनची ऑर्डर दिली आहे. तर मग मला असं वाटतं थोडं बनवून ठेवायचं आहे आणि घरी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला तुम्ही सांगत राहायचं आहे. व्हॉट्सअपला कंटिन्यू स्टेटस ठेवायचे, इंस्टाग्रामला स्टोरी वगैरे लावायची आहे आणि तुमचं यूट्यूब असेल तर यूट्यूबला पण तुम्ही ते नक्की ट्राय करा. आणि अजून म्हणायचं तर तुम्ही असं म्हणजे एक असा सोसायटी एरिया बघायचा आहे, कारण की साध्या अशा घरगुती, आता माझा गावा टाईप एरिया आहे थोडासा, तर माझ्या एरियामध्ये एवढं इंटरेस्टेड कोणी नाही इथं. पण मग मला जर माझी वस्तू सेल करायची, त्यासाठी मला एरिया पण तसा पाहिजे. तर मग मी एक ठिकाण निवडले आहे, लगेच नाही सांगणार आहे अजून मला ते सक्सेस होतं का नाही ते तुमच्या संग नंतर शेअर करेलच मी एखाद्या लाईव्हमध्ये.
कारण की आता मी ना थोडीशी ज्वेलरी बनवून ठेवली आहे. आता भरपूर सारे आहे माझ्याकडं, पण असे म्हणजे प्राईजमध्ये की लईत लईत 50, 100, 100, 200, 250, 300पर्यंत ज्वेलरी बनवून ठेवते मी, छोटेसे मंगळसूत्र वगैरे. आणि त्याचं मी ना थोडंसं असं, जसं की तुम्ही बघितलं असं रोडवर ते बायका वगैरे बसतात, त्या टाईपमध्ये ना असं एक सेल लावायचा आहे मला. तुम्ही तसं पण करू शकता. मी ट्राय करणार आहे नक्की. आणि एक एक्झिबिशनमध्ये पण जाणार आहे मी, तेव्हा पण मग टाकल. ज्वेलरीमध्ये अजून खूप काही करू शकतो. स्टोरी वगैरे लावून आता जास्त करून इंस्टाग्रामचंच म्हणजे सगळे बघतात आणि इंस्टाग्रामला तुम्हाला लावावं लागेल. पण त्यासाठी क्लास करणं गरजेचं आहे आणि तिथं इन्व्हेस्टमेंट आहे. आणि नो इन्व्हेस्टमेंटमध्ये हे बा पिको फॉल एक झाला आणि मंगळसूत्र वगैरे मेकिंग त्याचं झालं आहे, म्हणजे ओवायचं. आणि तुम्ही घरच्या घरी अजून आहे ना मेस पण चालू करू शकता. म्हणजे तुमचं घर सांभाळून सगळे काही जे तुमच्या गोष्टी घरातल्या सगळं सांभाळून आपल्या जेवणाच्या वेळेत त्यांचंही जेवण बनवायचं आहे आणि ते तुम्ही मेस हे करू शकता, म्हणजे मेसला डबा जसं लावतो तसं देऊ शकता. पण त्यासाठी पण तुम्हाला एरिया जसा आहे तुमचा त्याच्यावर डिपेंड आहे. कारण की एरियामध्ये असं सिंगल मुलं म्हणजे मुली, मुलं किंवा नाही का असं स्टुडंट वगैरेचा एरिया असेल तरच तुम्ही ते करू शकता. Thank you. मी शिर्डीची आहे, म्हणजे माझं माहेर, पण मग आता मला पुण्यात दिलेलं आहे. 5 वर्ष झाली मी पुण्यामध्ये आहे. म्हणजे मुंबईचे पण लोक मला बघताय, छान वाटते. अजून खूप छान छान व्हिडिओ माझे बघ. मला एक असं टॉपिक आत्तापर्यंत कळलं नाही की मी काय शेअर करू तुमच्या संग, त्यामुळे थोडंसं मला आयडिया देत जा की मी तुमच्या संग शेअर करा. कारण मी खूप कुटाणे करत राहते आणि मला असं आवडतं छोट्या छोट्या वस्तू बनवायला, घर सजवायला. आणि हाय. आता काय झालं, मी लाईव्ह येणार नव्हते पण असं वाटलं यावा. पुण्यामध्ये मी कात्रजमध्ये राहते आणि स्वारगेटला पण 2 घरं आहे आमची. हाय ताई. आता काय माहिती तुम्हाला लाईव्ह बॅक, मी पहिल्यांदा म्हणजे सेकंड टाईम लाईव्ह आली, मला एवढं काही माहीत नाही आहे लाईव्हमधलं. त्यामुळे तुम्हाला जे मी डिटेल्स दिले मागचे ते कसे कळेन आता काय माहीत नाही. परत लाईव्ह येईन तेव्हा मी परत एकदा शेअर करणार आहे. मला आयडिया विचारा, मी आयडिया द्यायला आली आहे. <laughs> आता माझं बाळ झोपलंय, बघू शकता इकडं. त्यामुळे मी लाईव्ह येऊन बसली आहे आणि काय माहिती <laughs> छान वाटतं गप्पा मारायला मला. जाऊ द्या, मी सेकंड बिझनेस सांगते, पण इथं थोडीशी इन्व्हेस्टमेंट आहे. तर मग आता बघा तुम्ही बघितलं असाल की मी घरामध्ये ना आता लाईट बंद केला आहे, कारण बेबी उठेल माझं. इकडच्या साईडला ना मी थोडंसं माल भरलेला आहे घरामधल्या घरात. म्हणजे फॉल भरले, अस्तर भरले. तुमच्या एरियावर डिपेंड आहे हा, पण आधी ऐका की म्हणजे जर ब्लाऊज वगैरे शिवणाऱ्या लेडीज तुमच्या इथं असेल किंवा काहीतरी नाही का असं म्हणजे कंटिन्यू तुमच्या इथं असतात, आमच्या एरियामध्ये खूप सारे आहे.
ओके. आणि तर मग आता ब्लाऊज शिवणाऱ्या ज्या लेडीज आहे त्यांच्यासाठी अस्तर गरजेचं असतं ना. आमच्या इथून दुकानाकडे जायला आहे ना थोडंसं म्हणजे वर चढायचं, म्हणजे डोंगर भाग आहे आमचा, त्यामुळे बायका थोडासा कंटाळा करतात. मग मी डोकं काय लावलं की जर मी थोडंसं अस्तर फॉल घरामध्ये भरलं, स्टार्टिंगला ना मी 1600 रुपयामधून माझा बिझनेस सुरू केला होता. पहिले मी थोडेसे कपडे वगैरे आणले, ते सेल केले. मग थोडंसं कळलं की चांगले. नंतर ते बोलले, ताई फॉल भेटतो का? मी फॉल पण आणले. नंतर अस्तर, दोरा अशा सगळ्या गोष्टी मी ना हळूहळू करत साचवल्या आहे. 1600 रुपयापासून बिझनेस स्टार्ट केला होता मी. आता माझ्याकडे 1-1.5 लाखाचं मटेरियल जसं तसं साचलं असेल, कारण खूप सारे अस्तर, फॉल, त्यानंतर मी प्लाझो, लेगिन्स, टॉप असं पण खूप सारं भरलं आहे. थोडंसं ज्वेलरी, कॉस्मेटिक असं पण, म्हणजे जे डेली यूजला आपल्याला लागतं लेडीजला ते मी घरात ठेवलं आहे. ते पण छान प्रतिसाद देतं, म्हणजे दररोज 100-200 रुपये येतात त्याच्यातून. आणि ज्वेलरी मेकिंगमधून तर त्याच्यातून छान पैसा आहे, पण मेहनत पण आहे आणि इन्व्हेस्टमेंट पण आहे, हे लक्षात घ्यायचं आहे आधी. काही क्वेश्चन विचारा बिझनेसविषयी. आणि मला तरी वाटतं दादा की तुम्ही लाईव्हला आले thank you, पण तुमच्या दिदी, आई आणि यांना तुम्ही सांगा, कारण की मी जस्ट म्हणजे घरात ज्या बायका असतात त्यांच्यासाठी लाईव्ह घेतलं आहे. आता तुम्ही पण करू शकता, असं काही नाही. <laughs> म्हणजे तुम्हाला काय सांगू मी, मला हेच कळणार. जाऊ दे, तुमच्या म्हणजे कोण मिसेस, दिदी, आई, मावशी त्यांना सांगा, तुम्ही फ्रेंडला पण सांगू शकता. आणि मी ही का लाईव्ह घेते की त्याचा हेच आहे की घरात आपलं बेबी असतं आणि लग्न झाल्यानंतर म्हणजे बायकांना असं वाटतं की आपण आपलं स्वतःचं काहीतरी केलं पाहिजे. आणि मला पण करायचं होतं, मला अजून खूप म्हणजे शिकायचं आहे, मला प्रत्येक गोष्ट शिकायला आवडती. कारण एक झालं की एक मी काही ना काही शिकत असते, तुम्ही बघा. आणि हा आरी वर्क पण एक छान आहे, आता ट्रेंडिंग आहे, पण त्यासाठी पण इन्व्हेस्टमेंट पण आहे, कारण क्लास करायला पैसे लागतात. त्यानंतर ते मटेरियल असतं, त्यासाठी पण इन्व्हेस्टमेंट करावी लागते, बरोबर ना? पण शिकण्यासाठी पण थोडासा वेळ द्यावा लागतो, 1 ते 2 महिने तरी प्रॉपर होण्यासाठी. आणि मला बरंचसं थोडंसं पहिलेच येत होतं, कारण माझी मम्मी ऑलरेडी टेलरिंगचंच काम करते, त्यामुळं मला थोडीशी सवय आहे, आयडिया आहे, त्यामुळे मी डायरेक्ट सुरू करू शकते. पण मग तुम्हाला तर क्लासच करावा लागेल. 10 जण ऑनलाईन आहे, पण मग थोडेसे कमेंट करा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला नेमकं काय ऐकायचं आहे. लाईक पण करा. <laughs> एका ताईंनी मला छान असा क्वेश्चन केला, मी त्याचं उत्तर पण दिलं. तुम्ही पण विचारा, मी तुम्हाला छान असं उत्तर देईल. जाऊ द्या, मी आतापर्यंत मंगळसूत्राचं सांगितलं, ज्वेलरी मेकिंगचं सांगितलं, त्यानंतर आरीवर्कचं सांगितलं, कपड्याचा छोटासा बिझनेस सांगितला, मेसविषयी पण तुम्हाला सांगितलं. आणि अजून आहे ना, कुल्फी पण तुम्ही घरातल्या घरात चालू करा. म्हणजे असं एरिया वाईज काही टेन्शन नाही आहे, इथं एरिया बिरियाचं काही घेणं देणं नाही. घरामध्ये फ्रीज असतो, थोडेसे कुल्फी मोड वगैरे मागून घ्यायचे. एकदा घरी ट्राय करा, टेस्ट चांगली असेल तर नक्की ट्राय करा. आणि त्याची पण रेसिपी मी माझ्या याच्यावर टाकलेली आहे अकाउंटला. तुम्ही थोडं शोधावं लागेल, कारण एक वर्ष झाले. तेव्हा जेव्हा छोटा होता, 1-2 महिन्याचा होता, त्यावेळेस मी रिकाम्या वेळेमध्ये तो उद्योग सुरू केला होता कुल्फीचा. आणि म्हणजे नाही का मला एक कुल्फी असं बनवत होते मी, छोटासा बोर्ड घरीच बनवला होता, त्याचा पण व्हिडिओ आहे. म्हणजे मी नो इन्व्हेस्टमेंट बिझनेस स्टार्टिंग करते, म्हणजे मला नाही का असं वाटतं ना, कारण माझे मिस्टर ओरडतात मला की कशात पण पैसे गुंतू नको. आणि सगळे बिझनेस तर मी तुम्हाला सांगते, पण त्याच्यामध्ये उधारी अजिबात नको आहे. कारण उधारी जर आपण दिली तर तुम्हाला माहीत नाही माझ्यासोबत लई काही काही घडलं आहे. आणि उधार तर अजिबात द्यायचं नाही आपल्याला कोणाला, कारण की किती जवळचे व्यक्ती असू दे, त्यांना म्हणा काही प्रॉब्लेम नाही, नंतर न्या, मग तुमची वस्तू बाजूला काढून ठेवते पण नंतर न्या, पण उधार तुम्हाला काही द्यायचं नाही कोणाला. कारण की जवळचा असू दे नाही तर लांबचा, आपल्याला नंतर काही बोलता येत नाही. त्यामुळे उधारी देऊच नका असं तरी मी म्हणन. परत तुमची मर्जी आहे तुम्हाला काय आहे ते, पण एक अनुभव सांगते. खूप त्रास दिला आहे मला उधारी गोळा करण्याच्या टायमाला. आपलेच पैसे ना आपल्याला 10 वेळेस जाऊन मागावं लागतात दुसऱ्यांकडं, त्यामुळे उधारी नो. आणि अजून काय आहे, बस इतक्या खूप साऱ्या आयडिया झाल्या तरी पण. पण ब्लाऊज ड्रेस ते पण तुम्ही शिवू शकता, त्याची पण छान अशी शिलाई भेटली, कमी वेळेमध्ये चांगली म्हणजे पैसे कमवू शकतो आपण शिवण कामामध्ये. आणि जे असं सिटीज म्हणजे सिटीमध्ये आहे पुणे, मुंबई, नाशिक, ते तुम्ही हे पण करू शकता, झोमॅटो वगैरे पण ट्राय करू शकता. तिथं पण छान ऑर्डर भेटतात. पण तिथं पण आहे ना, म्हणजे इतके जितके आपण मेहनत करतो तितके पैसे भेटत नाही. त्यापेक्षा मेस बेटर आहे, कारण मेसमध्ये येऊन जातं आपलं, म्हणजे डब्बे जेवढं आपण जेवण प्रॉपर बनवतो जेवणासाठी तेवढंच आपल्याला तिथं हे करायचं आहे. 15 मिनटं झाले, 7 जण लाईव्ह आहे, 15 मिनटं होत आले, सॉरी. प्लीज कमेंट करा, म्हणजे मला काहीतरी बोलायला, मला टॉपिकच शोधावा लागू राहिला. आज म्हणजे मी सेकंड टाईम लाईव्ह आली आहे आणि तुम्ही छान असा प्रतिसाद पण दिला मला. म्हणजे 5-6 जणं, म्हणजे जवळजवळ 15-20 जणं आले होते लाईव्हला, माझे जॉईंट झाले होते आणि कमेंट्स पण केल्या. मला असं वाटलंच नव्हतं कोणीतरी मला कमेंट करेल आणि म्हणजे काहीतरी क्वेश्चन विचारेल काहीतरी. नॉटी सारांश नावाने एक अकाउंट आहे, त्याच्यावरून एक ताई माझ्याशी बोलल्या, मला खूप छान वाटलं. आणि एक दादा पण बोलले <laughs> आणि चांगलं वाटलं नाही का. आणि अजून एक गौतम गायकवाड, ते दादांनी मला काही विचारलंच नाही, पण प्रश्न फक्त कुठे आहे काय हेच विचारलं. आणि एक प्रियंका तम्हाने काहीतरी ना आहे आणि त्यांनी फक्त हाय केला. आणि गौतम गायकवाड ते दादा वैजापूरला राहतात. ओके. आणि ना लवकरच माझे आता सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. म्हणजे थोडासा टाईम वॉच पण राहिला आहे माझा, म्हणून मी ट्राय केले काय असतं लाईव्ह नाही का. म्हणजे मागच्या वेळेस आले होते एकदा, तिथं ज्वेलरीचं दाखवलं होतं. अजून एक 5 मिनटं राहते मी लाईव्ह. कोणी आलं, कोणाचं काही क्वेश्चन असलं तर बघू. आता 2च जणं फक्त लाईव्ह आहे. म्हणजे कमेंट आली तर मग मी उत्तर देणार ना. लाईव्ह म्हणजे काय असतं, गप्पा गोष्टीच असतात.
काय माहिती कोण बघतंय मला. प्लीज तुम्ही कमेंट करा म्हणजे मी उत्तर देणार आहे. त्यात मग मी उत्तर दिलं दिलं नाही, गप्प बसले तर मग लाईव्हचा काय उपयोग आहे? आता देवा झोपलाय म्हणून मी लाईव्ह आहे सध्याला. नंतर लवकर नाही येणार, माहीत नाही कधी वेळ भेटेल मला. आणि एक छोटीशी आयडिया देते, घरात बसून तुम्ही यूट्यूब पण सुरू करू शकता माझ्यावानी. अजून काय मला पेमेंट आलेलं नाही आहे, पण येणार आहे, थोडेसे दिवस राहिलेले आहे आता. कारण की बऱ्यापैकी माझा टाईम वॉच पण कंप्लीट झाला आहे आणि सबस्क्रायबर तुम्हाला दिसनच की होत आले आता 4000पर्यंत, 3.5 तर होऊन गेले, 4000 होऊन जाते एवढे 1-2 दिवसात. कारण चांगला असा रिस्पॉन्स पण देत आहे तुम्ही. कारण मिस्टरां आणि माझे कॉमेडी व्हिडिओ बघून थोडे जास्त सबस्क्रायबर वाढले. कारण इतके दिवस मी एकटीच करायचे व्हिडिओ आणि आता मग त्यामुळे चांगला प्रतिसाद भेटला आहे. बघू आता काय होतं, लवकरच येईल पेमेंट, मी शेअर करीलच तुमच्यासोबत ते पण पेमेंट आलेलं. चला मग व्हिडिओ बंद करते इथं, कारण आता लाईव्ह कोणीच नाही आहे. Bye bye. <laughs> हाय, कोणीतरी आलं, मी बाय करत होते. <laughs> प्लीज कमेंट करा म्हणजे मी उत्तर देईल.